vanchit bahujan aghadi रायगडचा मोठा विजय, तुपगाव बौद्धवाडीला रस्ता मिळाला. khalapur तालुक्यातील तुपगाव येथील बौद्धवाडीला गेल्या पंचवीस ते तीस वर्षांपासून कोणताही विकास निधी मिळाला नव्हता. दहा लाख रुपये रस्ता बांधणीसाठी मंजूर होऊनही प्रत्यक्षात काम न झाल्याने ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी होती. ग्रामपंचायत सदस्य निलेश मोरे यांच्या सतर्कतेमुळे आणि पाठपुराव्यामुळे हा गैरव्यवहार उघडकीस आला. या प्रकरणी vanchit bahujan aghadi रायगडचे जिल्हाध्यक्ष दीपकभाऊ गायकवाड आणि महासचिव धर्मेंद्रजी मोरे यांच्याकडे ग्रामस्थांनी मदतीची मागणी केली. त्यानुसार चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी vanchit bahujan aghadi आणि तुपगाव ग्रामस्थांच्या शिष्टमंडळाने कर्जत येथील रायगड जिल्हा परिषद बांधकाम विभागाच्या उपअभियंत्यांची भेट घेतली. या भेटीत झालेल्या गैरव्यवहाराचा निषेध नोंदवून दोषींवर त्वरित कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशाराही देण्यात आला. vanchit bahujan आघाडीच्या आक्रमक भूमिकेमुळे प्रशासनाने तातडीने दखल घेत रस्त्याच्या कामाला सुरुवात केली. जिल्हा पातळीवरील पदाधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष भेट देऊन कामाची पाहणी केली. यावेळी vanchit bahujan आघाडीचे रायगड जिल्हाध्यक्ष दीपकभाऊ गायकवाड, महासचिव धर्मेंद्रजी मोरे, ग्रामपंचायत सदस्य निलेश मोरे, लोकेश यादव, प्रवीण भालेराव, अनिकेत गायकवाड, विजय गायकवाड, भगवान बाबरे, गणेश बनसोडे आदी उपस्थित होते. ठेकेदाराने प्रशासनाची खोटी माहिती देऊन फसवणूक केल्याप्रकरणी त्याच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्यासाठी पाठपुरावा सुरू असल्याचे सांगण्यात आले. दलित वस्ती सुधारणा अनुदानात मोठ्या प्रमाणात अफरातफर होत असल्याचे निदर्शनास येत असून जिल्ह्यात पुन्हा असा प्रकार घडल्यास अधिकारी आणि दोषींना सोडणार नाही, असा इशारा जिल्हाध्यक्ष आणि महासचिव यांनी दिला आहे.
आज आम्ही या तुपगाव चौक ठिकाणी vanchit bahujan aghadi Raigad जिल्ह्याच्या वतीने सर्व आमचे जिल्ह्याचे पदाधिकारी आणि तालुक्याचे पदाधिकारी आपण इथे सगळं आज आज आम्ही या तुपगाव चौक ठिकाणी vanchit bahujan aghadi Raigad जिल्ह्याच्या वतीने सर्व आमचे जिल्ह्याचे पदाधिकारी आणि तालुक्याचे पदाधिकारी आपण इथे सगळं आज उपस्थित आहोत.
ग्रामस्थांनी vanchit bahujan आघाडीचे जिल्हाध्यक्ष, महासचिव आणि संपूर्ण टीमचे आभार मानले आहेत.
गेले वीस पंचवीस दिवसापूर्वी आमचे जे इथले सहकारी आहेत, ग्रामपंचायत सदस्य जे निलेशजी मोरे साहेब आहेत, त्यांनी हा पूर्ण संपूर्ण पाठपुरा केल्यानंतर आणि जो बौद्धवाडीसाठी जो दहा लाखाच्या निधीतून जो रस्ता मंजूर झाला होता तो या ठिकाणी चोरण्याचा अक्षरशः म्हणजे चोरी करण्याचा प्रयत्न आणि हा निधी लाटण्याचा प्रयत्न इथले जे बदमाश कोण ठेकेदार होते आणि त्याला संगनमत ज्या अधिकाऱ्यांनी केला होता त्याला जाब विचारण्यासाठी आम्ही गेल्या वीस पंचवीस दिवसापासून हा पाठपुरावा करत असताना आज प्रशासन खडारून जागा झालं आहे आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून vanchit bahujan aghadi Raigad जिल्ह्याच्या वतीने आम्ही या प्रकरणामध्ये सखोल चौकशीची मागणी केली होती आणि जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर एक तीव्र आंदोलन या ठिकाणी उभारलं जाईल असा आम्ही सजड इशारा या प्रशासनाला दिला असताना आज या प्रशासनाला खडवरून जाग आल्यानंतर आज या तुपगाव रस्त्यातला तुम्ही बघत असाल ते एक काम चालू झालेलं आहे आणि यातून सुसज्ज असा रस्ता या तुपगाव ग्रामपंचायतील आमच्या समाज बांधवाला मिळणार आहे. आणि या रस्त्याची म्हणून आम्ही आज स्वतः जिल्हा कमिटी आणि तालुक्याचे पदाधिकारी येऊन स्वतः आम्ही पाहणी करत आहोत का हा रस्ता कोणत्या दर्जाचा होत आहे, का ह्यात परत हे हरामखोर अधिकारी काहीतरी पैसे आणि किंवा निकृष्ट दर्जाचं काम करून काहीतरी यातून आर्थिक घोटाळा करण्याचा तो डाव या ठिकाणी आम्ही उधळून लावलेला आहे. आणि आमचे जे ग्रामपंचायत सदस्य आहेत त्या सर्व ग्रामपंचायतील लोकांना मी सांगू शकतो की या अशा व्यक्तीच्या पाठीशी आपण खंबीर राहिलं पाहिजे, जेणेकरून आपल्या वाड्या वस्तीचा निधी जाणार नाही. आणि या चॅनलच्या माध्यमातून आम्ही नक्कीच असं या प्रशासनाला सांगू इच्छितो की या आम्ही या गेल्या दोन तीन महिन्याचा अभ्यास केला तर याच्यामध्ये जे दलित वस्तीचा जो निधी आहे तो या ठिकाणी लाटण्याचा, संगमत करून लाटण्याचा प्रयत्न करताना आम्हाला इथं कुठेतरी प्रशासन आणि इथं कुठेतरी ठेकेदार दिसतात. तर या येणाऱ्या काळात जर असे कुठल्याही या रायगड जिल्ह्यात कुठेही असे प्रकार घडले तर त्या प्रशासनाला, त्या अधिकाऱ्याला चोप दिल्याशिवाय किंवा त्या अधिकाऱ्याला त्याच्या खुर्चीवरून खाली उचलल्याशिवाय vanchit bahujan aghadi इथं शांत बसणार नाही.